मित्रांनो, कधीच कोणाला कमी समजू नका. मुंगी हत्तीच्या ढुंगणाला चावू शकती, पण हत्ती मुंगीच्या ढुंगणाला चावू शकत नाही. कधीच कोणची अवकात काढू नका मित्रांनो.
ज्यांनी ज्यांनी आमची अवकात काढली ना, त्याला आमचं एकच सांगणं
की आमची काही अवकात नसताना तुम्ही काढलीच कशी?
लाज नाही वाटल्या का तुम्हाला?
हा?
अवकात नसताना काढली, हा? कस काय काढली तुम्ही आमची अवकात? सोनुष पप्पा.
हा, बोल.
अहो, ऐका ना.
तू बोल ना, मग मी ऐकतो ना.
अहो, मी तुम्हाला तीन प्रश्न विचारते, त्याच्या दोन प्रश्नाचे तुम्हाला बरोबर उत्तर द्यायचे आणि तिसऱ्या प्रश्नाचं चुकीचं उत्तर द्यायचे. जर तुम्ही तिसऱ्याचं चुकीचं उत्तर दिलं तर मी तुम्हाला
काय, टोले ठेवून देते काय?
हो, नाही सोनुष पप्पा.
मग?
खंबा.
अच्छा अच्छा, हा, ठीक आहे, ठीक आहे.
आणि जर तुम्ही बरोबर दिलं तर तुम्ही मला 1000 रुपये द्यायचे.
चुकीचं द्यायचंय ना?
हा.
हा, मग चुकीचं द्यायला कुठं?
विचारू का मग?
हा, विचार विचार.
पहिला प्रश्न.
हा, ठीक आहे.
नवरा बायको मध्ये कोण सुंदर असतं सोनुष पप्पा?
नवरा बायको मध्ये नवरा सुंदर राहतो शिवकन्या. जर बायको सुंदर असती तर तिला कशाला ब्युटी पार्लरला जायचं?
अहो पण सोनुष पप्पा.
पुढचा प्रश्न विचार.
बर बर, ठीक आहे. आता दुसरा प्रश्न.
हा, विचार.
नवरा बायको मध्ये कोण हुशार असतो सोनुष पप्पा?
हुशार तर नवराच राहतो ग, पण त्याची हुशारी कुठं चालती बायको पुढं? बायको येडी राहती, पण या जगात जे त्याला लय हुशार समजतं आणि हुशार माणसाचं डोकं काम नाही करत त्याच्या पुढं.
अहो पण सोनुष पप्पा, बर जाऊ द्या. आता तिसरा प्रश्न.
हा, ज्याचं उत्तर मला चुकीचं द्यायचंय.
कान इकडे करून ऐका सोनुष पप्पा.
हा.
तुम्हाला अक्कल आहे का?
अक्कल तर आहे मला, पण उत्तर चुकीचं द्यायचंय म्हणजे मला खंबा भेटेल आणि मला तिला द्यायचे 1000 रुपये वाचन. मला काही अक्कल नाही भाऊ, बेअकली मी.
सोनुष पप्पा, ते तर मला माहितीये तुम्हाला अक्कल नाही, म्हणून तुम्हाला उत्तर चुकीचं द्यायचं होतं. तुम्ही असं म्हणायला पाहिजे होतं की मला अक्कल आहे. मला माहित होतं तुम्हाला अक्कल नाही. द्या बाई 1000 रुपये.
कशाचे 1000 रुपये?
1000 रुपये.